Ambarnath शहराच्या वेशीवर असलेल्या निसर्गाच्या सानिध्यातील सुंदर गाव अशा ग्रामयोजनेतील जांभूळ गावात पाण्याची टाकी साफ करताना पाण्याच्या मोटारमधून विद्युत प्रवाह पाण्यात उतरल्यामुळे विजेचा जोरदार झटका लागून तीन कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अंबरनाथ शहरालगत असलेल्या जांभूळ गावात पाण्याच्या टाकीचे काम करण्यासाठी चार कामगार आले होते. यापैकी तीन कामगारांनी कामाला सुरुवात केली. येथील पाण्याच्या टाकीतील पाणी उपसा करण्यासाठी मोटार लावून पाणी उपसा सुरू असताना अचानक त्या मोटारमधून विद्युत प्रवाह पाण्यात उतरल्याने उच्चदाब विजेच्या जोरदार झटक्याने ते तिघेही कामगार खाली पाण्यात बसले. गावकऱ्यांनी धावपळ करून त्या तिघांना उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले असून गुलशन मंडल, राजन मंडल आणि शालिग्राम कुमार मंडल अशी या तिघांची नावे आहेत. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच या प्रकरणी पोलिसांनी मृत कामगारांच्या कुटुंबाला कळवले असून पुढील तपास सुरू आहे.